नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फौजी महाराष्ट्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजचा आपला हा जो क्वेश्चन पेपर आहे, हा क्वेश्चन पेपर ॲक्च्युली हा शिफ्ट टूचा आहे, हा पार्ट सेकंड असेल आजचा आपला. म्हणजे जो काय पी वाय क्यू सिरीज सुरू केलेली आहे आपण S S C G डीची, जे काय दोन हजार तेवीसमध्ये पेपर झालेले आहेत, तर त्याच्यातील हा दहा जानेवारीचा पेपर आहे, शिफ्ट सेकंड आहे आणि त्यातला पार्ट सेकंड आहे. पाठीमागील लेक्चरमध्ये आपण काय केले, एक साधारणपणे सहा का सात काही तर प्रॉब्लेम्स घेतलेले होते आणि आता पुढील प्रॉब्लेम्स आपण घेत आहोत. आपले कमी प्रॉब्लेम्स म्हणजे जे काय अर्ध्या तासाचे हे लेक्चर सिरीज आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय शिकायचं आहे की प्रॉब्लेम्सला कसं हँडल करायचं, एका मिनिटामध्ये प्रॉब्लेम कसं सोल्युशन करायचं, हे आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, आजपासून साधारणपणे वीस दिवस तुमचे काय राहिले आहेत, पेपरला आहेत, बरोबर, म्हणजे वीस फेब्रुवारीला तुमचे पेपर आहेत. तर आपण एक पेड बॅच सुरू करत आहोत, पेड बॅच, आणि पेड बॅचची किंमत किती आहे, एकोणतीस रुपये. आपली एक बॅच चालू होते, एकोणतीस रुपये त्याचा चार्ज आहे आणि ती उद्यापासून आपली सुरू होत आहे. त्या बॅचमध्ये काय सांगायचं आहे आपल्याला, जे काय पी वाय क्यू सिरीज असतील, पी वाय क्यू प्रश्न प्लस इतर इम्पॉर्टन्स क्वेश्चन जे एक्झामच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्या प्रॉब्लेम्सला आपण काय करायचं आहे, त्या वीस दिवसामध्ये आपल्याला अशा प्रकारे ही लेक्चर सिरीज सुरू केली की काही प्रॉब्लेम्स कॉम्प्लिकेटेड लेवल असतात, बरोबर, त्या प्रॉब्लेम्सला कसं हँडल करायचं, म्हणजे ते अवघड अवघड प्रॉब्लेम्स आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे आहेत. प्लस त्याच्यामध्ये अजून काय करायचं आहे की सोपे प्रॉब्लेम असतील, बरोबर, म्हणजे प्रॉब्लेम्स कसे असणार तुमचे, जे वीस प्रश्न असणार आहेत त्याच्यामध्ये काही काही अवघड असतील, काही सोपे असतील, तर जे सोपे आहेत त्यांच्यामध्ये टायमिंग कसा वाचवायचा हे आपल्याला शिकायचं आहे. दुसरी गोष्ट आपल्याला काय सांगायचं आहे, जे कॉम्प्लिकेटेड लेवलचे प्रॉब्लेम्स आहेत त्याला जास्तीत जास्त एक मिनटं ते सव्वा मिनटं, बरोबर, जो काही एका मिनटामध्ये सॉल्व्ह करायची कशी टेक्निक असेल, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन्स मेथड्स असतील किंवा कसं प्रॉब्लेम प्रॉपर पद्धतीने हँडलिंग करायचं हे आपण सुरू कर हे आपण त्या लेक्चर सिरीजमध्ये पाहणार आहोत. कंप्लीट वीस दिवसांची ही बॅच असणार आहे. वीस दिवसांसाठी तुम्हाला नाममात्र फक्त एकोणतीस रुपये तुम्हाला चार्ज आहे. तर ही बॅच तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्हाला फक्त एकोणतीस रुपयासाठी ही बॅच आहे. तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, बरोबर, तर याच्यामध्ये काय केलेलं आहे, तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सॲप ग्रुप आहे आणि त्याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्या ग्रुपवरती तुम्ही काय करा, त्या लिंकवर जावा, त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा की ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी काय करा, त्या ग्रुपमध्ये जायचं आहे. आपले किती ॲडमिशन होतील ते पाहायचं आहे आणि उद्यापासून आपल्या लेक्चरचं तुम्हाला जे काय त्या ग्रुप त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तुम्हाला पेमेंट मेथड सांगायची सांगितलं जाईल. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला हां महत्त्वाचं म्हणजे पेमेंट सांगितलं जाईल, कुठे करायचं, कोणत्या नंबरवरती करायचं. दुसरी गोष्ट, जे काही लेक्चरचं टायमिंग असेल तुमचं ते तुम्हाला सांगितलं जाईल.
हे सर्व तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा दिलं जाईल. त्याप्रमाणे तुम्हाला डाऊट सेक्शनसुद्धा तुमच्यासाठी ठेवलं जाईल, काय प्रॉब्लेम नाही. पटकन मी लेक्चर्स घेणार आहे, एका दिवसामध्ये बरेच लेक्चर्स घेणार आहे. तर तुम्ही वीस दिवसामध्ये तुमच्यासाठी जो काही इम्पॉर्टंट डाटा असेल, महत्त्वाचा डाटा असेल, असा सर्व डाटा त्या ठिकाणी मी तयार करून ठेवणार आहे. तर तो तुम्हाला तुमच्या आवडीने सवडीने जसा वेळ भेटेल तसं तुम्ही पाहत राहायचं आहे. वीस दिवसामध्ये तुम्ही तुमच्यानी कशी बॅच तुम्ही पूर्ण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला डेली लेक्चर्स दिले जातील आणि जेवढे मॅक्झिमम मला लेक्चर्स घेता येईल तेवढे मी घेणार आहे. यूट्यूबला घेण्यासाठी आपल्याला थोडंसं डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते माहिती लिहा, टॅग लावा, टायटल लावा, हे सगळ्या गोष्टी आपल्याला करावं लागतात. त्याच्यामध्ये टाईम बराच जावा लाग बराच जातो आहे. त्याच्यामुळे काय करणार आहे आपण, एक रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला बॅच दिली जाईल. तर त्याच्यामध्ये डेली लेक्चर्स मी घेणार आहे स्वतः. तुम्हाला जे काही मुल विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम्स येतात, जे काही जे काही जे काही काही कॉम्प्लिकेटेड लेवलचे प्रॉब्लेम्स आहेत, बघा पाठीमागचा लेक्चर्स पाहिले त्याच्यामध्ये किती कॉम्प्लिकेशन्स होते, तर त्याला कसा इझीनेस मानला, त्याला कसं सोप्या पद्धतीने केलं, कसं भागाकार हँडलिंग केला, तर अशा लेवलचे सगळे प्रॉब्लेम्स आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. सोपे पण घ्यायचे आहेत, जास्तीच मॅक्झिमम आपण काय करणार पी वाय क्यू सिरीज पण घेणार आहे त्याच्यामध्ये, प्लस इतर इम्पॉर्टन्स प्रश्न असतील ते सुद्धा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. तर ही बॅच आहे ती तुमच्यासाठी फक्त एकोणतीस रुपयांची आहे आणि वीस फेब्रुवारीपर्यंत सॉरी एकोणीस फेब्रुवारीपर्यंत ही तुमची बॅच चालेल. एकोणीस फेब्रुवारीपर्यंत ही बॅच चालू असेल तुमची, एकोणीस फेब्रुवारीपर्यंत. म्हणजे वीस तारखेला तुमचा तुमचं काय असेल, वीस तारखेला तुमचा पेपर सुरू होतोय आणि एकोणीस तारखेपर्यंत तुमची ही बॅच असणार आहे. वीस दिवसांची बॅच आहे, एकोणतीस रुपयांचा आहे. जास्तीत जास्त चार्ज तुम्हाला किती पडतोय, एक रुपया ते सव्वा एक रुपया, म्हणजे बरोबर सव्वा एक रुपये, एक ते दीड रुपये तुम्हाला चार्ज पडतोय. जास्त काय चार्ज नाही तुम्हाला एका दिवसासाठी. एका दिवसासाठी एक ते दीड रुपयामध्ये तुम्ही एक क्लास घेत आहात तुम्ही, त्याच्यामुळं कोणताही विचार करू नका. एकोणतीस रुपयाची ही बॅच घ्या. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक घ्या, जॉईन व्हा. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी सांगा, कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं तरी चालेल. तुम्हाला पेमेंट मेथड, शेड्यूल सर्व काही त्या ठिकाणी दिलेलं असेल तर तुम्ही ते सर्व काही त्या ठिकाणी ग्रुप जॉईन करून घ्या. आता या ठिकाणी पहा, आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी यूट्यूबवरती तर तुमचं सुरू असेलच, परंतु याच्यामध्ये आपल्याला थोडा जास्त टाईम जातो आहे, त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत त्या ठिकाणी घेणार आहोत आणि या ठिकाणी मोजके काही थोडक्यात प्रॉब्लेम्स घेणार आहे, त्या ठिकाणी अगदी डिटेलमध्ये तुमचं कन्सेप्ट होतील. या ठिकाणी पहा, एक दुकानदार बारा टक्के नफ्याने, आता या ठिकाणी प्रश्न पाहूया. एक दुकानदार बारा टक्के नफ्याने वस्तू विकतोय आणि मूळ वजनापेक्षा पंधरा टक्के कमी वजन वापरतोय, तर एकूण नफा विचारलेला आहे. जो काही नफा असतो तोटा असतो तो काय असतो, खरेदी किमतीवरती असतो. या ठिकाणी बारा टक्के दिलेले आहेत, बारा टक्के म्हणजेच किती, या ठिकाणी बारा भागिले काय करणार मी शंभर, बरोबर चार त्रिक बारा, या ठिकाणी पंचवीस, बरोबर सॉरी हां पंचवीस एक शंभर, तीन छेद पंचवीस. म्हणजेच याचा अर्थ काय होतो, पंचवीस रुपयावरती तीनचा नफा आहे. पाठीमागे प्रत्येक लेक्चर सिरीजमध्ये हे सांगितलेलं आहे तुम्हाला. ही काय तुमची खरेदी किंमत असते, हा काय तुमचा नफा असतो. सपोज तुमची या ठिकाणी खरेदी किंमत पहा, खरेदी आणि या ठिकाणी विक्री.
तुम्ही मला सांगा, खरेदी पंचवीस रुपयाची केली, नफा तीन रुपयाचा मिळवला, म्हणजे ती वस्तू विक्री विक्री किती रुपयाला विकलेली असेल? अठ्ठावीस रुपयाला. पंचवीस रुपयाची वस्तू होती, विकली अठ्ठावीस रुपयाला. आता हा एक कन्सेप्ट झाला. दुसरा आहे तो वजन कन्सेप्ट. तुम्ही मला सांगा, एखाद्या व्यक्तीला तुम्ही मी जर म्हटलं दहा रुपयाची वस्तू आहे वीस रुपयाला विकली तर फायदा तुमचा झालेला आहे. पण मी काय म्हटलं तुम्हाला, मी एक किलोची वस्तू आहे, एक किलो साखर आहे, सपोज मी म्हटलं एक किलो साखर आहे, बरोबर. मी काय केलं, माझ्याकडे एक किलो साखर मला विकायची आहे, पण मी काय केलं त्याच्यामध्ये थोडंसं वजनही केलं, प्रॉब्लेम वजनाला प्रॉब्लेम केला. म्हणजेच काय केलं, सपोज मी एक किलोची साखर आहे आणि आठशे ग्रॅमच दिली. मी काय केलं, एक किलोची साखर मला विकायची आहे, पण मी काय केलं आठशे ग्रॅमच सायक साखर विकली आणि दुकान समोरच्या गिरायकाला फसवलं आणि त्याला म्हटलं अरे ही किती एक किलो साखर आहे, त्याला खाली वजन लावलं मी, बरोबर. आणि त्याच्यामुळे काय झालं, दिसताना एक किलो दिसते पण असताना किती आहे, आठशे किलो आठशे ग्रॅमचा आहे. म्हणजे वरचे जे दोनशे ग्रॅमचा फायदा झाला आहे तो गिरायकाला कळलेला का नाही, तो फायदा तो काय झाला त्या दुकानदाराला झालेला आहे. तीच कंडिशन या ठिकाणी सांगितलेली. यामध्ये काय सांगितलेलं आहे, मूळ वजनापेक्षा पंधरा टक्के कमी वजन वापरतोय, मूळ वजनापेक्षा पंधरा टक्के कमी वजन वापरतोय. थोडक्यात मला काय सांगायचं आहे, मला शंभर शंभर ग्रॅम साखर विकायची आहे, पण मी काय केलं पंधरा ग्रॅम कमी विकली, म्हणजे किती केली पंच्याऐंशी ग्रॅमच त्याला साखर दिली. म्हणजे वरचे जे ग्रॅम आहेत जे मी सा जे मी दिलेले नाहीत तो माझा डायरेक्ट काय झाला, फायदा झालेला ना. घेताना तर तेवढीच प्राईस घेतली, एका किलोचीच मी पैसे घेतलेत किंवा तेवढे सपोज एक किलोचेच पैसे घेतले मी आणि विकताना आठशे ग्रॅम विकलं, पण घेताना पैसे किती रुपयाचे घेतलेत मी, एक किलोचे घेतलेत. तो कन्सेप्ट या ठिकाणी सांगितलेला आहे. पण आता या ठिकाणी सांगितलं आहे आपण या ठिकाणी नफा तोटा ही काही किंमत आहे ना, ही ही खरेदी किंमत आहे, ही विक्री काही किंमत आहे, बरोबर. परंतु मी वजनामध्येच घोटाळा केला पण ती किमतीमध्ये नाही, बरोबर. वजनामध्ये घोटाळा केला पण मला खरेदी किती रुपये झाली किंवा सॉरी मला फायदा किती रुपये झाला हे मला वजनातून काढता येतोय का? मग ते वजनामुळे किती नफा झाला किंवा किती तोटा झाला हे आपल्या पैशामध्ये काढावं लागेल. तुम्ही मला सांगा, या ठिकाणी एक किलोग्रॅम आहे, बरोबर, एक किलोग्रॅम आहे, बरोबर. एक किलोग्रॅमची साखर मी किती रुपयाला, शंभर रुपयाला विकली. एक किलोग्रॅमची साखर मी किती रुपयाला विकतोय, शंभर रुपयालाच विकतोय. सपोज ती साखर मी काय केली, आठशे ग्रॅमच विकली, बरोबर. आणि विकली किती रुपयाला, शंभर रुपयालाच विकली मी.
बरोबर. मला सांगा, वजन जास्त होतं, कमी झालं, बरोबर. आता ॲक्च्युली आठशे रुपयाला जर शंभर रुपये आठशे, आता या ठिकाणी काय आठशे ग्रॅमच आहे, एक किलो विकली शंभर रुपयात भेटले, आठशे ग्रॅम विकली तर शंभर रुपयालाच विकले. म्हणजे याचा अर्थ काय होतो, मला वजन कमी केलं तर माझा फायदा जास्त होतोय. पहिले एक किलो रुपयामध्ये एक किलोमध्ये मला शंभर रुपयेच भेटायचे, पण आता कमी वजनामध्ये पण मला शंभर रुपयेच भेटतात. म्हणजे वजन कमी भेटलं की मला त्या मानाने पैसे दोनशे ग्रॅमचे पैसे जास्त भेटतात. याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, मी जर फ्रॉड केला, वजन कमी केलं तर माझा थोडक्यात राशी कमी केली तर त्याचा अर्थ काय होतोय की मला प्रॉफिट जास्त होतोय, मला पैसे जास्त भेटतात. मग ह्या दोघांचा रेशो कसा आहे, एकमेकांच्या विरुद्ध आहे, बरोबर. म्हणजे याच्यामध्ये पंधरा टक्के म्हणजेच किती या ठिकाणी बघा, पंधरा टक्के म्हणजेच काय, पंधरा भागिले शंभर, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, शून्य तीन. अगोदर आता अशी काय आहे, राशी आहे किंवा वस्तू आहे किंवा राशी आहे. ॲक्च्युली वीस रुपये राशी, वीस रुपये राशी आहे, सॉरी वीसची राशी आहे म्हणजे वीस ग्रॅम धरा. पण मी तीनचा खपला केला किंवा तीनचं त्याच्यामध्ये काय केलं, डिक्रीज केलं किंवा तीननी कमी दिली मी, ती द्यायची होती वीस पण तीननी कमी दिली मी सतरा. याच्यामध्ये नफा करायचा असेल तर काय करणार मी, ॲक्च्युली मला का नाही पैशाच्या स्वरूपामध्ये लिहायचं असेल तर हा काय होतो, अपोजिट कंडिशन होती सतरा ॲज वीस, म्हणजे मला ॲक्च्युली सतराचा नफा व्हायचा, सतरा रुपयाला मी विकायला पाहिजे होतं, पण मी विकले किती रुपयाला, वीस रुपयाला, म्हणजे फायदा कितीचा होतोय मला, तीनचा होतोय. डिटेल ह्याच कन्सेप्ट जे आहेत मला डिटेल क्वेश्चनमध्ये सांगायच्यामध्ये, ह्या कन्सेप्ट मला त्या आपले जे लेक्चर्स आहेत त्याच्यामध्ये व्यवस्थित सांगायचे मला कन्सेप्ट. ह्या ठिकाणी पहा, पैशाच्या स्वरूपामध्ये मांडायचं तर मी कसं मांडणार याच्यामध्ये, या ठिकाणी पहा सतरा ॲज वीस, पाच पाच पंचवीस, पाच चौक वीस, सतरा पाचशे पंच्याऐंशी आणि या ठिकाणी किती येईल, एकशे बारा येईल. फायदा किती झाला, खरेदी पंच्याऐंशी होती, विक्री एकशे बारा रुपयाला झाली, म्हणजे फायदा कितीचा झाला पंच्याऐंशी, या ठिकाणी शंभर टक्के, ह्या ठिकाणी कितीचा फायदा झाला पंच्याऐंशी, पंच्याऐंशी वरचे बारा सत्तावीस, पंधरा आणि दहा पंचवीस आणि दोन सत्तावीस. हां, या ठिकाणी किती झाला पंधरा पाचशे सतरा पाचशे पंच्याऐंशी, पाचने डिवाईड केला, पाच दोन दहा शून्य. या ठिकाणी पहा शून्य बे साती चौदा, शून्य बे साती चौदा, बे दोन चार आणि पाच भागिले सतरा टक्के, सतरा त्रिक एक्कावन्न, या ठिकाणी तीन तीन, सतरा त्रिक एक्कावन्न, एकतीस पॉईंट किती येईल, सतरा त्रिक एक्कावन्न, एकतीस पॉईंट शहात्तर येते या ठिकाणी ऑप्शन आहे एकतीस पॉईंट शहात्तर याचा आन्सर आहे आहे अवघड काही नाही, फक्त कन्सेप्ट तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, आपण नेक्स्ट लेक्चर नेक्स्ट प्रॉब्लेम पाहूया या ठिकाणी. या ठिकाणी एकदा गुणाकार चेक करा वाटलं असं तुम्ही, सतरा त्रिक एक्कावन्न येत आहे, एक्कावन्न तीन राहिले, सतरा एके सतरा, तीसमध्ये राहतात बरोबर, आणि पुढे सातचा भाग जातो, एकदा सातचा भाग जातोय, एकतीस पॉईंट शहात्तर टक्के. या ठिकाणी पहा काय सांगितलं आहे, एका दंडगोलाकार टाक्याची क्षमता पाच हजार सहाशे बत्तीस मीटर क्यूब आहे, जर त्याच्या पायाचा व्यास सोळा मीटर असेल तर त्याची खोली शोधा. या ठिकाणी पहा दंडगोलाकार सांगितलं म्हणजे काय, सिलेंड्रिकल टँक आहे असं त्याचा अर्थ होतोय. आणि हे जे काय दिलेलं आहे क्षमता दिली म्हणजे काय, कॅपॅसिटी. कॅपॅसिटी म्हणजे काय असतं, एक आकारमान असतं, आकारमान म्हणजेच काय, व्हॉल्यूम असतो. व्हॉल्यूम सिलेंड्रिकल टँकचा व्हॉल्यूम. आणि तुम्हाला बाकीचा काही विचार करायची गरजच नाही, कारण या ठिकाणी मीटर क्यूब दिले आणि हे जे युनिट आहे ते कशाचं असतं, व्हॉल्यूमचं असतं, म्हणजे हा डायरेक्ट व्हॉल्यूम आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि व्हॉल्यूम कशाचं काय असतो, पाय आरचा स्क्वेअर एच असतो. हा व्हॉल्यूम किती दिला आहे, पाच हजार सहाशे बत्तीस इक्वल टू पाय म्हणजेच किती, बावीसशे सात. आर किती दिला आहे या ठिकाणी सोळा व्यास दिला आहे, म्हणजे डायमीटर सोळा दिला आहे, म्हणजेच आर किती असेल, रेडियस किती असेल आठ, ह्या आठ गुणिले आठ स्क्वेअर म्हणून वर्ग दिला आहे म्हणून दोन वेळा आठ घेतला, इंटू एच काढायचा आहे आपल्याला. सिम्पल आहे, काय प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी पहा आठने भाग द्या, आठ एक आठ, आठ सात छप्पन, शून्य आठ चौक बत्तीस, बरोबर. त्यानंतर या आठने भाग द्या पुन्हा, किंवा हां सॉरी ह्या आठ असंच राहून द्या, अकरा दोन्ही बावीस, अकरा सक सहासष्ट, अकरा चौक चव्वेचाळीस. त्यानंतर या ठिकाणी आठने भाग द्या, आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट. त्यानंतर दोनने भाग द्या, बेचौक आठ, सात चौक किती अठ्ठावीस, अठ्ठावीस मीटर. असेच प्रॉब्लेम्स आहेत. अशा प्रॉब्लेम अशा प्रकारचे प्रॉब्लेम तुम्हाला डायरेक्टली समजले पाहिजेत, कोणता विचार एक्स्ट्रा करण्याची वेळ लागली नाही पाहिजे. आणि या ठिकाणी बघा आता हा प्रॉब्लेम साधारणपणे आपला पंधरा सेकंदामध्ये सॉल्व्ह झाला असेल, बरोबर, पंधरा ते वीस सेकंदामध्ये. राहिलेले जे सेकंद असतात ते तुम्हाला इतर जे काही मोठमोठे प्रॉब्लेम्स असतील, जसं की आपण कालचा प्रॉब्लेम्स पाहिलेले आहेत, कॅल्क्युलेशन मेथड्स अवघड होते, प्रॉब्लेम्सला समजून घेणं अवघड होतं, तर हा वेळ जो असतो तो त्या ठिकाणी तुम्हाला वाचा वापरायचा आहे.
तर ठीक आहे, आपण पुढचा प्रॉब्लेम पाहूया. मग विद्यार्थी मित्रांनो, हा पुढील प्रश्न जर हां या ठिकाणी काय दिलं, ए आणि बीचा रेशो किती दिला आहे पाच सहा, बी आणि सीचा रेशो किती दिला आहे सहा सात. तर A plus B as B plus C as C plus एचा रेशो विचारलेला आहे. तुम्ही मला सांगा या ठिकाणी बघा रेशो डायरेक्ट काढा तुम्ही. ए बीचा रेशो दिला पाच सहा, बी सीचा रेशो दिला आहे सहा सात. या ठिकाणी पहा बी या ठिकाणी पण सहा आहे, या ठिकाणी पण सहा आहे. याचा अर्थ काय होतो, बी कॉमन दिला आहे ए बी सीमध्ये, म्हणजे डायरेक्ट एचा रेशो पाच आहे, बीचा रेशो सहा सहा आहे आणि सीचा रेशो किती सात आहे. डायरेक्ट ए बीचा रेशो याच्यामध्ये काय होईल, ए बी म्हणजेच किती येईल पाच आणि सहा किती येईल, डायरेक्ट अकरा असेल हा. बी सी म्हणजेच किती, हा सहा, थोडक्यात सहा आणि सातचा बेरीज किती येईल, सात आणि सहा किती तेरा. आणि ए आणि सी, ए म्हणजेच किती पाच, ए म्हणजेच किती पाच आणि सी म्हणजे किती सहा, सात आणि पाच किती बारा, अकरा तेरा बारा ऑप्शन बी असणार आहे. या ठिकाणी पहा, असं तुम्हाला कॅल्क्युलेशन महत्त्वाचं आहे. आणि हे तुम्हाला कधी समजेल की नंबर ऑफ तुम्ही प्रॉब्लेम्स भरपूर प्रॉब्लेम्स तुम्ही तुमचे कन्सेप्ट क्लिअर असेल, प्रॉब्लेम्स भरपूर सॉल्व असेल तर अगदी छान व्यवस्थित आहे, ठीक आहे, चांगली पर परफेक्टनेस आहे त्याच्यामध्ये. परंतु तुम्ही जर मेथड्सला तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही का ते तुम्हाला सांगतो आता. या ठिकाणी आपण डिटेल सोल्युशन पाहूया. आपल्याला ए ए बीचा रेशो दिला आहे, बी सीचा रेशो दिला आहे, तर ए बीचा रेशो काढायचा आहे. हा झाला ए बी आणि हा झाला सी. ए बीच्या खाली ए बीचा रेशो घ्या तुम्ही पाच सहा, बी सीच्या खाली बी सीचा रेशो द्या, बी सीचे बी सी बी सीच्या खाली रेशो किती सहा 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 सिक्स या सेवन. ज्यावेळी हे दोन्ही सेम असतात बरोबर का, ही डायरेक्ट साईड मर्ज करा वर सहा, ज्यामध्ये सहामध्ये सहा आणि या ठिकाणी डायरेक्ट सहा द्या, हां बरोबर. किंवा असं का करायचं किंवा पाच सहा सात हा रेशो का येतोय त्याचं कारण आहे का तुम्ही या ठिकाणी पहा ए बी आणि सी, ए बीचा रेशो किती दिला आहे पाच सहा, बी सीचा रेशो किती दिला आहे सहा सात. रेशो कसा काढतो आपण, शेजारी जी मोकळी संख्या असेल तर शेजारच्या ठिकाणी शेजारची संख्या मांडा, या ठिकाणी सहा, या ठिकाणी काय करा सहाच्या ठिकाणी शेजार सहाच्या शेजारचा जी घर मोकळा आहे शेजारच्याने शेजारच्या ज्या ठिकाणी जागा मोकळी आहे त्या ठिकाणी तीच संख्या मांडायची असते तुम्हाला. या ठिकाणी काय करा या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा पाच सहा तीस, या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा सहा सहा छत्तीस, या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा सहा गुणिले सात किती बेचाळीस. या ठिकाणी सर्वांना सहाने भाग जातोय, सहाने भाग द्या, भागिले सहा भागिले सहा भागिले सहा, सर्वांनी सहाला भाग जातोय म्हणून हा रेशो किती येईल सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, पाच सहा सात, पाच सहा सात बरोबर. आता या ठिकाणी पहा आपण काय सांगितलेलं होतं, या ठिकाणी काय होईल, दोन्ही संख्या सेम आहेत, बरोबर. म्हणून आपण काय करायचं, सेम असेल तर डायरेक्ट हा रेशो या ठिकाणी मांडा. थोडक्यात ही संख्या खालची आहे ती या ठिकाणी मांडा, हा झाला तुमचा रेशो. आणि हीच कन्सेप्ट आपल्याला डायरेक्ट सॉल्व करता आली पाहिजे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं ह्याच्यातलं काही करायचं नाही, तुम्ही डायरेक्ट या रेशो समजून घ्या आणि या ठिकाणी मांडून घ्या. आणि याच टेक्निक आपल्याला त्या वीस दिवसामध्ये तुम्हाला पेड बॅच का चालू केलेली, कारण त्या आत्ताच्या ह्या एकोणीस वीस दिवसामध्ये आपल्याला अशा गोष्टी ज्या आहेत त्या डायरेक्टली कशा सॉल्व करता येईल आणि त्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत. वीस दिवसामध्ये कॅल्क्युलेशन आपल्याला परफेक्ट करायचं आहे. अवघड अवघड प्रॉब्लेम्सवरती आपल्याला कॅल्क्युलेशन कसं सहज करता येईल, सोपे प्रॉब्लेम असतील तर डायरेक्टली कसं हँडल करायचं, कोणत्याही प्रकारे आपल्याला मांडायचं नाही. तुमचा वेळ वाचवण्यासाठी ती एकोणतीस रुपयांची बॅच सुरू केलेली, तर ते तुम्हाला फायदा. आणि एका दिव वीस दिवसाचा चार्ज किती झाला, एका दिवसासाठी वीस दिवसांचे वीस रुपये आणि वरती नऊ रुपये, म्हणजेच किती सव्वा रुपया तुम्हाला साधारणपणे एका दिवसासाठी पडत असेल. तर तुम्ही बॅच घ्यायला कोणत्याही प्रकारचं तुम्ही मागं पुढे बघू नका, बिंदास बॅच घ्या तुम्ही. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढचा प्रश्न, दोन संख्येचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या पंधरा पट आहे, तर लसावी व मसावीची बेरीज एकशे बारा आहे आणि जर त्यातील एक संख्या पस्तीस आहे तर दुसरी संख्या शोधायला सांगितलेली. जनरली याच्यामध्ये आपण एक फॉर्म्युला वापरतो, त्या फॉर्म्युलाचा वापर या ठिकाणी केला तर तुमचं उत्तर आन्सर येणार फिक्स आहे. परंतु याच्यामध्ये काय केला, डाटा काय केला आहे ह्या प्रॉब्लेम्समध्ये थोडासा तोडून तोडून दिलेला डाटा, त्याच्यामध्ये तो जर फॉर्म्युला तुम्ही वापरला तर तुमचं शंभर टक्के उत्तर येणारच आहे, परंतु याची प्रोसेस थोडी मोठी होते, त्याच्यामुळे एका मिनिटाच्यात प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं थोडंसं अवघड होईल. ज्यांचं कॅल्क्युलेशन अगदी परफेक्टनेस आहे, ज्यांचं कॅल्क्युलेशन अगदी फास्ट आहे, तर त्यांना हा प्रॉब्लेम एका मिनिटामध्ये त्या प्रोसेसने सॉल्व्ह करता येईल. परंतु अजून एक मेथड आहे, तुमची कॅल्क्युलेशन जरी फास्ट नसेल तर तुम्ही ती मेथड वापरली तर काय होईल, तुमचं डायरेक्टली आन्सर येईल. आपण दोन्ही, एक वेळ खाऊ मेथड आहे, एक वेळ न खाणारी एक वेळ न खाणारी मेथड आहे, त्या दोन्ही आपण काय करूया या ठिकाणी मेथड्स पाहूया. आपण जनरली कसं सॉल्व्ह करतो ते आधी पाहूया. या ठिकाणी पहा, जे काही इक्वेशन दिलेले आहे याच्यामध्ये काय दिलेले, लसावी आणि मसावीची बेरीज दिली, ते पाहूया या ठिकाणी. लसावी अधिक मसावी इक्वल टू किती आहे, एकशे बारा. त्याच्यानंतर काय सांगितले, लसावी म्हणजे किती सांगितले, मसावीची पंधरा पट सांगितली, म्हणजे पंधरा गुणिले मसावी ही काय लसावी सांगितली तुम्हाला, अधिक काय आहे ही मसावी इक्वल टू किती आहे एकशे बारा. म्हणजेच या ठिकाणी पंधरा मसावीला आपण एच सी एफ लिहूया. या ठिकाणी मसावी म्हणजे की एच सी एफ असतो, याला एच लिहूया आपण या थोडक्यात, एच अधिक हा एच इक्वल टू किती एकशे बारा. म्हणजेच काय या ठिकाणी सोळा एच आहे हा इक्वल टू एकशे बारा आणि एच इक्वल टू किती येईल, सोळा गुणिले सात केले तुम्ही, साडे सात बेचाळीस, सात गुणिले सहा एकशे बारा येतात या ठिकाणी. या ठिकाणी पहा सोळा गुणिले सात, सात चौकोन बेचाळीस, चार सात तीन सात, सात एक सात आणि चार अकरा, एकशे बेचाळीस. थोडक्यात मसावी किती आला याच्यामध्ये, सात आलेला आहे.
जर मा मसावी सात आला तर लसावी किती येईल? या ठिकाणी पहा, या ठिकाणी सात जर पुट केले तुम्ही एकशे बारा वजा सात म्हणजे लसावी किती येईल तुमचा? एल सी एम म्हणजेच लसावी किती येईल? एकशे सात, बरोबर. आता दोन स लसावी गुणिले मसावी हा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. लसावी गुणिले काय असतो? मसावी इक्वल टू ए गुणिले बी. ए बी म्हणजेच काय? पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. ही किती आहे? एकशे सात. दुसरी किती आलं आहे? मसावी किती आलं आहे? सात. पहिली संख्या किती आहे? पस्तीस. दुसरी संख्या तुम्हाला शोधायची आहे. या ठिकाणी पहा, सात एक सात, सात पाच पस्तीस. या ठिकाणी प्रॉब्लेम झाला काय तर एकशे बारा सात एकशे पाच आहे या ठिकाणी, बरोबर. एकशे पाच आणि एकशे दहा या ठिकाणी एकशे पाच आहे. या पाचने याला डिवाइड करा, पाच दोन दहा, पाच एक पाच, म्हणजे बी इक्वल टू काय? एकवीस. म्हणजे ती दुसरी संख्या कोणती आहे? एकवीस. जनरली ही प्रोसिजर आपण एक्झाममध्ये वापरतोय. ही प्रोसिजर वापरणं काही चुकीचं नाही, परंतु तुम्हाला लसावी आणि मसावी दिला आणि त्यातील एक संख्या दिली तर दुसरी संख्या काढा. हे दोन्ही डाटा दिलेले असतील आणि हा पण एक डाटा दिला तुम्हाला, हा हे आन्सर करण्यासाठी ही अगदी मेथड योग्य आहे. परंतु यामध्ये काय करायला पाहिजे तुम्ही, ही प्रोसेस न वापरता, ही वेळ खाऊ प्रोसेस न वापरता तुम्हाला काय करायला पाहिजे ते तुम्ही पहा या ठिकाणी. एल सी एम म्हणजेच काय? लसावी इक्वल टू काय सांगितलं? पंधरा टाईम एच सी एफ म्हणजेच मसावी. थोडक्यात एल सी एम भागिले एच सी एफ किती येईल? पंधरा भागिले एक येईल, बरोबर. ह्या दोघांची बेरीज किती आहे? सोळा. लसावी मसावीच्या बेरजेचा दोघांच्या रेशोची बेरीज किती? सोळा. आणि ॲक्च्युली एक्झाम्पलमध्ये किती दिलेलं आहे? एकशे बारा. ही याची किती पट आहे? सात पट. एक भाग किंवा एक रेशो किती पट झाले? किती? एक भाग किंवा एक रेशोची किंमत किती किती झाला? सात. याला इंटू सात करा, पंधरा साती एकशे पाच, याला गुणिले सात करा, सात. हा काय आहे तुमचा? एल सी एम. हा काय आहे तुमचा? एच सी एफ. सॉरी, हा एल सी एम आहे, हा काय आहे तुमचा? एच सी एफ, बरोबर. आता दोन संख्यांचे मागाचा फॉर्म्युला वापरा तुम्ही. सात गुणिले किती? एकशे पाच. लसावी गुणिले मसावी एकशे पाच गुणिले किती? सात. इक्वल टू किती? पस्तीस गुणिले बी. सात एक सात, सात पाच पस्तीस, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच एक पाच, एकवीस. हे आन्सर वापरतो. ही मेथड्स तुम्हाला महत्त्वाची आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या प्रॉब्लेमचा बघितल्यानंतर आपल्या आपल्या त्या एका मिनिटाच्या सोल्युशनसाठी आपल्या मनामध्ये क्रिएट झाले पाहिजेत.
हा हे जर तुम्हाला प्रॉब्लेम आला की आपल्या डोक्यात तो फॉर्म्युला येणार. फॉर्म्युला वापरायचाच नाही आपल्याला, फॉर्म्युला डायरेक्टली यूज करता आला पाहिजे आणि त्याच्यासाठी कन्सेप्ट क्लिअर असणं आपलं गरजेचं आहे. आणि त्याच गोष्टी आपल्याला वीस दिवसांची तयारी कशासाठी करायची, आपल्याला त्या वीस दिवसाचं पेड लेक्चर आपण त्यासाठीच घेतलेलं आहे. कंटिन्युअसली आपल्याला त्या ठिकाणी लेक्चर्स घेता येईल, बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगता येतील, त्यासाठी हे लेक्चर्स घेतलेले आपल्याला. ठीक आहे, आपण पुढील प्रॉब्लेम पाहूया.